Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 5 येथील जानकीबाई मढवी सभागृह येथे साऊ तायप्पा कांबळे यांच्या स्मरणार्थ मंगळागौरी स्पर्धा 2024 व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ऐरोली सेक्टर 15 मधील आदिशक्ती ग्रुपच्या मुख्य प्रतिनिधी अश्विनी घोरपडे, मृणाली गुंजाळ, भास्कर कांबळे व त्यांचे सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पुणे, कल्याण, तळोजा, घणसोली, ठाणे, ऐरोली, नेरूळ या परिसरातून एकूण 13 मंगळागौरी संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाची सुरुवात महिला मान्यवरांनी श्री गणरायाची पूजा व दीप प्रज्वलन करून केली. यावेळी अनेक मान्यवर व महिला पुरुष या कार्यक्रमाला उपस्थित होते. यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अशोक पाटील, माजी नगरसेविका संगीता पाटील व माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे यांनी उपस्थित राहून सदरच्या कार्यक्रमाच्या आयोजकांचं कौतुक केलं. यावेळी आयोजकांच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी देखील उपस्थित सर्व महिला वर्गाला आणि आयोजकांस शुभेच्छा दिल्या. या मंगळागौर स्पर्धेत 13 मंगळागौरी संघाने विविध प्रकारचे सादरीकरण करून त्यामध्ये आजच्या जीवनशैलीवर आधारित सादरीकरणात आजची युवा पिढी तसेच वटवाघुळी फुगडी, बस फुगडी, ठिंगरी फुगडी, आगोटा पाकोटा, साळुंकी, लाट्याबाई लाट्या, करवटी झिम्मा, सासू सुनेचे भांडण, सवतीचे भांडण असे विविध सादरीकरण सादर केले. या सादरीकरणानंतर सर्व संघांना मान्यवरांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देण्यात आले. आरोग्य शिबिराचे चलचित्र, मार्गदर्शन व प्रॅक्टिकल डेमो करण्यात आले. तसेच लहान मुलांचे नृत्य, त्यांचे बक्षीस वाटप, महिलांसाठी स्पर्धा व त्यांचे बक्षीस वाटप तसेच लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. या प्रसंगी विजेत्या महिलांना पैठणी वाटप करण्यात आली. मंगळागौरी विजेत्या संघांना प्रथम पारितोषिक 10,000 रुपये व सन्मानचिन्ह, द्वितीय पारितोषिक 7,000 रुपये व सन्मानचिन्ह, तृतीय पारितोषिक 5,000 रुपये व सन्मानचिन्ह, चौथे व पाचवे पारितोषिक 2,000 रुपये व सन्मानचिन्ह अशा स्वरूपाचे पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते देऊन सर्व विजेत्या संघांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाच्या शेवटी गाण्याच्या तालावर महिलांनी व मान्यवरांनी मंगळागौरी संघाने नाचून आनंद व्यक्त केला. याच प्रसंगी अश्विनी घोरपडे व मृणाली गुंजाळ यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया आणि बघूया या कार्यक्रमाची एक झलक.
डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटन वा गेली ही नार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया.
या ठिकाणी अश्विनी यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर गुंजाळताई यांच्या माध्यमातून, आदिशक्ती ग्रुपच्या माध्यमातून या खऱ्या अर्थाने पूर्ण महाराष्ट्राची परंपरा जपणारी मंगळागौर हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये 13 ग्रुप सामील झाले होते. त्याचबरोबर यांच्या ग्रुपच्या माध्यमातून आरोग्य शिबिर देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. आणि ह्या कार्यक्रमाचा योगायोगाने मला येण्याचा योगायोग मिळाला आणि त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा आनंद घेण्याचा मला एक योगायोग आला. आणि त्या कार्यक्रमामध्ये मी जाऊन खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात सगळ्या जुनी परंपरा मंगळागौर ही पाहून मला अतिशय आनंद झाला. मी खरं पाहिलं तर अश्विनी आणि गुंजाळताईंचं मनापासून कौतुक केलं की महाराष्ट्राची ही परंपरा जपण्याचं काम आपल्या माध्यमातून होतं आहे आणि माझ्या सर्व माता भगिनींना याचा लाभ होतोय. त्यांना व्यासपीठ तयार करून दिलं आपण, त्यांना जी ही परंपरा आहे ती पुढं भविष्यामध्ये कायमस्वरूपी टिकावी याच्या करता आपण जे पुढाकार घेऊन या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, खरं पाहिलं तर खूप अतिशय सुंदर हा कार्यक्रम झाला आणि मला आनंद आहे की असाच कार्यक्रम यांच्या माध्यमातून व्हावा आणि मनापासून त्यांच्या या ग्रुपला, आदिशक्ती ग्रुपला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथमतः आयोजक या महिला महिला मंडळ आहे, जे खरोखर मी त्यांचं आभार मानते, कारण या सर्व महिलांना, महिलांमध्ये जे कलागुण आहेत त्यांना वाव देण्यासाठी आदिशक्ती महिला मंडळ आहे, अश्विनी आहे, अश्विनी गुंजाळ आहेत. खरोखर मी त्यांचा आभार मानेन आणि त्यांची जी टीम आहे या सर्वांचं कौतुक करेन, कारण त्यांनी या महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे, मंगळागौर स्पर्धा. या स्पर्धेमध्ये जवळजवळ ठाण्यामधून महिलांनी भाग घेतलेला आहे, पुण्यावरून महिलांनी भाग घेतला आहे आणि पूर्ण नवी मुंबई तून महिलांनी भाग घेतला आहे. खरोखर या सर्वांचे मी आभार मानेन, कौतुक करेन, कारण आज दिवसभर या स्पर्धा चालू आहेत आणि खरोखर त्यांच्यामधली ही एनर्जी बघून मला तर फार आनंद झाला आहे. खरोखर महिलांनी खूप प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ही स्पर्धा घेतलेली आहे. त्यांचे जे कला आहे, त्यांचे जे गुण आहे ते सर्वांसमोर सादर केलेले आहेत. खरोखर मी सर्वांचं धन्यवाद देते. आयोजक आहेत गुंजाळ मॅडम, खरोखर त्यांचंही मी आभार मानेन, कौतुक करेन, कारण त्यांनी प्रत्येक कोणालाही नाराज न करता उत्तेजनार्थ असतील आणि सगळ्यांनी जेवढ्यांनी भाग घेतला त्या सगळ्यांना बक्षिसं देऊन त्यांना खुश केलेलं आहे, म्हणून त्यांचं कौतुक करेन.
नमस्कार, आमच्या जरा उशिरा ग्रुप आहे. 2016 पासून आमचा ग्रुप आहे आणि 2016 पासून आमच्या बहुतेक सगळे मंगळागौर कॉम्पिटिशन मध्ये टॉप 3 मध्ये प्राइजेस मिळालेले आहेत. आजही अश्विनी मॅम आणि मृणाली मॅम यांनी हा जो सोहळा आयोजित केला त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. तर मुख्य म्हणजे महिला आणि महिला रांदावाडा उष्टीकाडा या सगळ्याच मध्ये अडकलेल्या असतात, पण त्यातून हा विरंगुळा देणारा मंगळागौरीचा खेळ आणि त्यात एक आम्हाला एक प्रकारचं मेडिटेशन वाटतं. आम्ही सगळ्या गोष्टी विसरतो आणि आनंदाने सोहळ्यात सहभागी होतो.
आयोजन नियोजन अतिशय उत्कृष्ट प्रकारे होतं. जवळजवळ पुण्यावरून सुद्धा ग्रुप आलेले, 13 ग्रुपचा सहभाग होता, 11 ग्रुप सहभागी झाले होते. आणि खरंच आयोजकांचे मनापासून खरंच जेवढं कौतुक करू तेवढं कमीच आहे, कारण बक्षिसांची लयलूट होती. प्रत्येकाला इथे कोणीही नाराज झालेला नाही. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ ते सोडून देखील प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल प्राईज देण्यात आलं आणि अगदी जल्लोषात कार्यक्रम सुरू झाला. अजून देखील कार्यक्रम चालूच आहे. दुपारी कार्यक्रम चालू झालेला, अजून पण उत्साह सगळ्यांचा आहे. खरं तर परीक्षण करणं खरंच खूप अवघड होतं, कारण एक से बडकर एक असे ग्रुप होते. त्याच्यामध्ये मी नेहमी लाईव्हलाच पहिलं प्रेफरन्स देत असते. त्याप्रमाणे मी लाईव्ह जे परफॉर्मन्स होते ज्याच्यामध्ये काही वरिष्ठांनी सहभाग घेतलेला, काही ग्रुपचं कॉर्डिनेशन चांगलं होतं, वेगवेगळे विविध पारंपरिक खेळ सादर करण्यात आले, अशांना पहिलं प्राधान्य देण्यात.
म्हणजे हा कार्यक्रमाला आम्ही महिन्यापासून सुरुवात केली होती आणि असं वाटत होतं की म्हणजे थोडंसं टेन्शन होतं. रात्र रात्रभर जागून आम्ही 4-4 वाजेपर्यंत कामं केलेली आहेत. म्हणजे प्रोग्राम होईपर्यंत आम्हाला टेन्शन होतं. कॉन्फिडंट होता की आमच्याकडे म्हणजे आम्हाला पाहिजे तसं आम्हाला प्रतिसाद मिळेल म्हणून, आणि पाहिजे तसं मनासारखा भरपूर प्रतिसाद. आमच्याकडं पुण्यावरनं लोक आले होते, खूप लांबून लांबून ग्रुप आले होते आणि त्यांचे अप्रतिम डान्स होते सगळे. त्याच्यामुळे आम्ही कोणालाही नाराज केले नाही, सगळ्यांना ट्रॉफी आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आलेला आहे सगळ्यांचा.
आणि अजून कोणाला येणाऱ्या सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची, चहा पाण्याची सगळी व्यवस्था, पाण्यापासून सगळी व्यवस्था केलेली होती. त्याच्यामुळे सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे आणि देवाला प्रार्थना करते की अशाच प्रकारे आम्हाला पुन्हा चान्स मिळावा भविष्यामध्ये आणि त्यांचा आशीर्वाद आमच्यावर असाच कायम असावा. धन्यवाद.
कार्यक्रम आजचा बायकांनी खूप एन्जॉय केला आणि खूप मजा आली त्यांना. त्यातमध्ये एकही महिला, मी बऱ्याच ठिकाणी मंगळागौरीचे कार्यक्रम बघितलेले आहेत, शेवटी शेवटी काही महिला काय ते नाराज होऊन निघून जातात, काही भांडणच करतात की आम्ही चांगला केला तर आम्हाला मिळालं नाही. हा प्रकार इथं घडलेला नाही, कारण प्रत्येकांना पारितोषिक मिळालेलं आहे.